चला आपण एक या ठिकाणी एका ॲपचा उपयोग शिकूयात. शाळेमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुका घेतो, तर त्या निवडणुका घेत असताना आपल्याला तंत्रज्ञानाच्या मदतीने कशी निवडणूक घ्यायची त्याचं प्रात्यक्षिक दाखवतो. प्ले स्टोअरला जाऊन या ठिकाणी voter machine नावाचं एक ॲप आहे. voter machine हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. voter machine यातलं कोणतं एक ॲप डाउनलोड करून घ्या. हे आपण ॲप डाउनलोड करू. या ठिकाणी ॲप डाउनलोड होत आहे. नेट स्लो असल्यामुळे या ठिकाणी वेळ लागत आहे. आपण थोड्या ठिकाणी थांबूयात, वाट पाहूयात. ओपन करूयात. या ठिकाणी असा तुम्हाला या ठिकाणी डिस्प्ले दिसेल. हे आपण काय या ठिकाणी अलाव करूयात त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन. असा इंटरफेस दिसेल. यामध्ये सेट पासवर्ड प्रोटेक्शनमधून तुम्हाला त्या पासवर्ड देखील सेट करता येईल. आता आपण EVM हे बघूयात काय ते. बघा, आता ज्या पद्धतीने आपले खरं मतदान प्रक्रिया असते त्याच पद्धतीचं हे मशीन ओपन होत आहे. या ठिकाणी ओपन करूयात हे कॅन्डिडेट सेक्शन. या ठिकाणी आपल्याला जे निवडणुकीला उभे असतात मतदार उमेदवार त्यांची आपल्याला या ठिकाणी यादी टाकायची असते. शाळेमध्ये तुम्ही जर मॉनिटरचं मतदान घेत असाल तर तुम्हाला शाळेत जे विद्यार्थी मॉनिटरच्या निवडणुकीत उभे आहेत त्यांची तुम्हाला या ठिकाणी नावाची सेटिंग करता येते. Add new, deleted previous candidates जर असतील तर डिलीट करायचं. मी न्यूली ॲप इन्स्टॉल केल्यामुळे तशी काही आवश्यकता नाही आहे. ॲड न्यू मी करतो. या ठिकाणी आपण कॅन्डिडेटचं नाव टाकूयात.
कॅन्डिडेटचं नाव ठिकाणी टाकतो मी अक्षरा. ओके. येथून तुम्हाला त्याचा फोटो पण घेता येईल. सध्या माझ्याकडे फोटो उपलब्ध नाही आहे. दुसऱ्या ठिकाणी कॅन्डिडेटचं नाव टाकतो शुभांगी. ते पण या ठिकाणी फोटो उपलब्ध नसल्यामुळे घेत नाही. मी तुर्तास फक्त दोनच या ठिकाणी कॅन्डिडेट घेतलेले आहेत आणि सेव्ह नावाचं या ठिकाणी बटन दाबलेलं आहे. माझं कॅन्डिडेट सेक्शन जे आहे सगळे कॅन्डिडेट्स सेट झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे पाहूयात काय तर पहा, CRC नावाचं एक आपण मतदानाच्या अगोदर करून घेतो. ते CRC या ठिकाणी करून घेतो आहे. क्लोज. रिझल्ट जाहिरात येत आहे. रिझल्ट अक्षराला 0 मत, शुभांगीला 0 मत आणि क्लिअर. परत क्लिअर करतो आहे. CRC केलेली आहे. टोटल बटन पण आपण पाहूयात. टोटल वोट्स 0. आता प्रत्यक्ष आपल्याला मतदान प्रक्रिया या ठिकाणी राबवायची आहे. हे आपलं control unit आहे. बॅलेट दिलेलं आहे मी. अक्षराच्या नावासमोर हे जे निळं बटन आहे मी या ठिकाणी प्रेस करतो, मतदान झालेलं आहे. परत दुसरं मतदान मला या ठिकाणी बॅलेट दिलेलं आहे. परत अक्षरालाच मतदान करतो आहे. तिसरं दिलेलं आहे, तिसऱ्या अक्षरालाच मतदान झालं असं गृहीत धरूया. चौथं बॅलेट या ठिकाणी देतो मी शुभांगीला, तिला एक मतदान पडले. ही आपली मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता मतदान प्रक्रियेदरम्यान आपण मतदान झाल्याच्या नंतर आपण क्लोज टोटल पाहूयात की झाले मतदान. ते टोटल वोटर्स 4 झालेले आहेत. त्याची आवश्यकता नाही आता पुढची प्रक्रिया करण्याची. फक्त आता हे मी जे control unit आहे ते या ठिकाणी क्लोज करतो. म्हणजे कुठल्या प्रकारे आता या ठिकाणी मला मतदान प्रक्रिया मतदान करता येणार नाही आहे. आता क्लोज दाबल्याच्या नंतर आता बॅलेट बटन पण या ठिकाणी दाबणार नाही, टोटल बटन पण या ठिकाणी फक्त शो करत आहे. आता डायरेक्ट मला आता मतदान किती झाले आहे, निकाल रिझल्ट अक्षरात 3 वोट्स आपल्याला तिथून घ्यायचे, शुभांगी 1 वोट. पहा या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला पण पाहता येईल, अक्षरात 3 वोट्स आणि शुभांगी 1 वोट. जसं ओरिजिनल मतदान प्रक्रिया असते त्याच पद्धतीनं हे आपल्याला या ठिकाणी शो करत आहे. हे अतिशय ओरिजिनल पद्धतीने जे मतदान प्रक्रिया होते त्या पद्धतीने आपण शाळा स्तरावरती कुठलंही मतदान प्रक्रिया कशी पार पाडते यासाठी आपण विद्यार्थ्यांचं प्रत्येक शाळेमध्ये मॉनिटरचा निवडणूक असेल किंवा कुठल्याही अन्य निवडणूक असेल तर आपण शाळा स्तरावरती घेऊ शकतो आणि एक टेक्निकल पद्धतीने, टेक्नॉलॉजी पद्धतीने विद्यार्थ्यांना ते समजावून देऊ शकतो. आता ही माझी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण संपलेली आहे. तर अशा पद्धतीने हे ॲप तुम्ही शाळा स्तरावरती वापरू शकता.
मिलिए जंगली रमी के टूर्नामेंट विनर्स.
चला आपण पाहूयात गुगल ट्रान्सलेटच्या माध्यमातून कशा पद्धती व्हिडिओ सेव्ह झाला ना काय?